आज रविवार आहे पण आपल्याला कल्पना आहे आचारसंहिता दोन तीन दिवसामध्ये लागते आणि म्हणून खूप धावपळ नियोजन कामांचे सुरुवात ऑर्डर सगळेच धावपळ प्रशासकीय या ठिकाणी सुरू आहे त्याचबरोबर मेडिकल कॉलेज मेडिकल हब जळगाव जिल्ह्यामध्ये आपण त्याच्या कामाला सुरुवात केली मागच्या वर्षी तोपास हे काम आता पंचावन्न साठ टक्के पूर्ण झालेलं आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या हॉस्पिटलचं उद्घाटन व्हावं याची सुरुवात व्हावी असं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय वेगामध्ये पाच सहा मजल्या तर हॉस्पिटल ते बांधून झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये या कामाला मला असं वाटतं की ते पूर्ण होईल आणि त्याची सुरुवात मेडिकल कॉलेजची नवीन इमारतीची सुरुवात आम्ही या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये त्या ठिकाणी करू कधीपर्यंत लागते आचारसंहिता तारीख निश्चित होते मला वाटतं की मला जे ऐक ऐकतोय बघतोय मी त्याच्यावर मला वाटतं बारा तेरा तारखेला आचारसंहिता लागेल दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागली पाहिजे मला असं वाटतं आहे दुसरे राजकीय विषय आहे की मोदी निवडणूक आल्यानंतर मेरा परिवार म्हणतात आणि नंतर मात्र आड अडाणींचा परिवाराकडे जातात असं उद्धव ठाकरेंनी आता काय तर सगळ्याच परिवारामध्ये जातात म्हणजे मग काय आता आता उद्या अंबानींकडे तर का अंबानीचा परिवार होतो का त्यांचा म्हणजे मग त्यांनी कोणाकडे जाऊ नये असं आपलं म्हणणं आहे का मला असं कळत नाही कुठेतरी मुद्दाम टीका टिप्पणण्या करायच्या मोदींचं व्ह्यू जो आहे त्यांचं जे दूरदृष्टी आहे त्याची आपल्याला कल्पना आहे अंत्योदय शेवटचा माणूस म्हणजे जो अगदी गावाच्या शेवटी आहे त्याला राहायला घर नाही त्याच्या घरी पाणी नाही वीज नाही त्याच्या घरी शौचालय नाही अशा माणसाचा विचार करणारे मोदीजी आहेत तो त्यांचा परिवार आहे अदानी अंबानी पण आता शेवटी देश म्हटल्यावर सगळे येतील तर तुम्ही त्यांनाच का म्हणतायत प्रत्येकाच्या घरी मोदीजींनी गॅस दिला बारा कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस दिला कोट्यवधी लोकांना घरं दिली त्यांच्या घरी थेट तंडळाने पाणी जातं आहे मोफत राशन त्यांना दिलं आहे याच्या मागचा हेतू हा होता की हा माझा परिवार आहे तो अगदी शेवटचा माणूस आहे जो आर्थिकदृष्ट्या नडलेला आहे त्याला काही आधार नाही अशा माणसाला आपल्या प पातळीत आणायचं त्याला आर्थिकदृष्ट्या तो सक्षम कसा होईल मग बचत गटाच्या माध्यमातून आमच्या महिला असतील तरुणाचा विषय असेल मला वाटतं की हा सगळा दृष्टिकोन घेऊन मोदीजी काम करतायत पण आता ज्यांना दिसतं फक्त मो आता कुणाला अंबानी त्या ठिकाणी दिसत आहेत कुणाला अदानी त्या ठिकाणी दिसत आहेत मला वाटतं टीका करणाऱ्यांना कुठेही थोडंसं आपण काय बोलतो काय याचं भानच नाही पाहिजे मनसे आणि भाजपची युती होण्याची चर्चा होईल काय सांगा नाही त्या बाबतीत मला काही माहीत नाही त्या बाबतीत आमची श्रेष्ठ निर्णय घेतील असं होईल आता आजकाल की सांगता येतं काय होईल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची आमची युती असं वाटलं होतं का झाली शिवसेना आम्हाला सोडून दिली होती पुन्हा सगळी शिवसेना आली ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल राष्ट्रवादी आली ओरिजिनल शिवसेना आली जे आले नाही ते बाहेर पडले ती बाकी सेना राहिली बाकी राष्ट्रवादी राहिली आता चिन्ह आमच्याकडे राष्ट्रवादीचं आहे पक्ष सगळं आमच्याकडे आहे शिवसेनेचं चिन्ह आमच्याकडे आहे नाव आमच्याकडे पक्ष आमच्याकडे म्हणजे ओरिजिनल आमच्याकडेच आहे आणि म्हणून असा कोणी विचार केला होता का अशोक चव्हाण आता काँग्रेसचे सर्वात मोठे नेते हे आमच्याकडे आले उद्या अजून कोण ते सांगता येत नाही पण सगळ्या पक्षांचा ओढा सगळ्याच पक्षांना वाटतं आहे की आता आपण विकासाच्या बाजून त्या ठिकाणी जावं भारताला आम्हाला देशाला सक्षम करायचं आहे विकसित भारताचं स्वप्न आम्ही या ठिकाणी बघतो आहे आज देश आपला पाचव्या नंबरवाला अर्थव्यवस्थेमध्ये तर तिसरा नंबर आपण आणतो आहोत आणि लोकांचा विश्वास मोदीजींवर हो आहे आणि म्हणून मला असं वाटतं की सगळेच मुख्य प्रवाह येण्याचा विचार आहेत आणि म्हणून कोणीही आलं तर मला वाटतं की अशक्य नाही आहे तशी काही बोलणी झाली मनसेसोबत आतापर्यंत नाही माझी तर काही बोलणी झालेली नाही मी ज्या ज्या वेळेला बोलणी झाली त्यावेळेला आपल्याला सांगतो की काय होणार आहे काय नाही म्हणून पण मनसेशी माझी बोलणी झाली मी त्या त्यांच्या या बोलण्यामध्ये मी नाही अंमळदेरचे ज्या ललिता पाटील आहेत भाजपच्या कार्यकर्त्या राहिलेल्या आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या गटात गेल्याचं पाहायला मिळते काल फोटो सुद्धा त्यांच्या स्वातंत्र्य आहे लोकशाही आपल्याकडे ज्याला जिकडे पटेल त्यांनी तिकडे जावं त्यांनी तिकडे तिकीट मागावं शुभेच्छा आहेत आमच्या सगळ्यांना आपलं उमेदवार कधी निश्चित होतोय भाजपचं कारण सगळे पक्ष तुमच्याकडे थांबले नाही सगळे पक्ष आमच्याकडे थांबले असं नाही आहे पण आपल्याला कल्पना आहे आमच्यावरती सेंटर बोलणं होतं आमचं काही आमचा पक्ष कसं आहे आमचा काही छोटा पक्ष नाही आहे आता इथे शरद पवार गट काय इथे ते रात्री पण करू आज शिवसेना कोणी तिकडेच घ्यायला तयार नाही आहे केव्हाही करतील दुपारी पण करतील आता संध्याकाळी दोन तासाने करतील त्यांना कोण विचार तुमच्याकडे आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे सर्वात मोठा पक्ष आहे जगातला सगळ्यात मोठा सदस्य असलेला पक्ष आहे आणि आमच्यामध्ये एक सिस्टीम आहे आमच्याकडे हा परिवाराचा पक्ष नाही आहे शरद पवार सांगतील तर सगळं ठरलं उद्धव ठाकरे सांगतील ते ठरलं राहुल गांधी ठरतील ते सगळं ते नाव निश्चित झालं असा आमचा पक्ष नाही आहे आमच्याकडे लोकशाही आहे आमच्याकडे लोकशाही मार्गाने आम्ही त्या ठिकाणी चालतो आमच्याकडे एक पद्धती आहे राज्यावरची सिस्टीम आहे नंतर केंद्रातली सिस्टीम आहे आणि त्यानंतर आमच्याकडे नाव शिकामोर्तो होत असतं आणि म्हणून आमचा हा परिवाराचा पक्ष नाही आहे आमचा हा लोकांचा पक्ष आहे भाजपाची यादी जे साधारण केव्हा जाईल ते मला आज काही सांगतात मी पुन्हा सांगितलं आपल्याला की सगळं आमच्याकडे खूप सर्वे झालेले आहेत खूप चर्चेच्यावर होते आम्ही सुद्धा गावगाव त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातून आम्ही सर्व्हे करून आलेलो आहोत प्रमुख कार्यकर्त्यांची मतं जाणून आलेलो आहोत तो आमचा रिपोर्टवर गेलेला आहे मला वाटतं थोडा वेळ लागेल ला अजून पण मला आज निश्चित सांगता येणार नाही नवीन चेहरे राहणार का गेरु गेरु ते जाणार आता तुम्ही परत तसंच फिरून फिरून पर तिथे येतात आता मी ते सांगितलं की आमच्याकडे ते सर्वोच्च कमिटी आहे केंद्रामध्ये केंद्रीय समिती आमची निवडणूक समिती आहे त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील इथे मला याला त्याला कुणालाही अधिकार नाही राज्यामध्ये सुद्धा नाव ठरवायचा नवे जुने काय असा कुठलाही सर्वचा अधिकार आम्हाला कुणालाही नाही येणाऱ्या काळात काही इन्कमही होऊ शकते का भाऊ भाजपमध्ये पिक्चर सांगतो मला बघा आता अनेक लोकांना वाटतं खूप लोकांना वाटतंय की भारतीय जनता पक्षामध्ये यावं आणि म्हणून अजून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल कोण कोण या पक्षामध्ये येत आहे ना एकदा नावं जाहीर झाली अजून अनेक लोक आहेत अने आणि मोठी लोक आहेत ते पण येतील गुलाबराव पाटीलने आपल्याला खासदारकी होण्याच्या शुभेच्छा दिल्या होत्या का कार्यक्रमात नाही ते गमतीचा विषय त्यांनी मला नंतर सगळ्यांना मी गंमत करतो रोड दुमशी